असणार आहे.
भाजपकडून युतीसाठी काही ऑफर आली किंवा किंवा तुमच्याकडून त्यांना काही प्रस्ताव दिलाय का?
दिले आम्ही प्रस्ताव दिले, त्यांच्याकडनं जे प्रस्ताव येतात ते युती न करण्यासारखेच प्रस्ताव येतात. हे तर बघू पाडव्यापर्यंत जर त्यांनी आमच्या सुकाणू समितीतल्या प्रमुख नेत्यांची काही चर्चा केली, जर उद्या म्हणले बसायचं तर आम्ही जरूर बसू. मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना बैठकीला बोलवलं होतं, रविवारी येतो म्हणले ना, आणि टाइम रात्री सांगितले की ना आम्हाला दुसरी मिटिंग लागली. मग त्यांची टाळाटाळ करून जर खेळवायचाच प्रयत्न असेल तर आम्ही आमची भूमिका घेऊन तयारी लागणं हेच आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला मात्र मात्र एक प्रश्न असा पडतोय की आमदार सुनील शेळके वारंवार युती संदर्भात बोलतात आहे, युतीसाठी एक पाऊल पुढे येऊ, युतीसाठी एक पाऊल पुढे येऊ. ज्या सुनील शेळकेंचं संपूर्ण तालुक्यावरती सध्या वर्चस्व आहे, जो भाजप युतीसाठी तुम्ही म्हणताय नाकारताय किंवा पुढे येत नाही, तर तुम्ही वारंवार विनंती का करताय जर का तुमच्या हातात सगळं असताना?
हे बघा कसं आहे, आपण युती करणं म्हणजे काय होतं की पाच वर्ष ज्यावेळेला जनता आपल्याला आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देते त्यावेळेला पाच वर्षाचा आपला मिनिमम प्रोग्राम किंवा आपला अजेंडा काय आहे, आपला उद्देश काय आहे हा आपण निश्चित केला पाहिजे. आणि पाच वर्षाकरता जर नगरसेवक म्हणून एखाद्या व्यक्तीला निवडून दिलं किंवा नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं, जिल्हा परिषद पंचायत समितीला त्याच पद्धतीनं, किंवा मला आमदार म्हणून निवडून दिलं तर मी पाच वर्षात काय प्रकल्प आणले पाहिजे, किती निधी आला पाहिजे, कुठल्या कुठल्या सुविधा काय पूर्ण केल्या पाहिजे, कुठल्या योजना आपल्या तालुक्यात आणल्या पाहिजे, पूर्वीचे प्रलंबित प्रश्न कसे सुटले पाहिजेत, याकरता मी धडपडतोय. आणि मग जर हे करायचं असेल, ह्या प्रश्नांना वाचा फोडायच्या असेल, चांगले प्रकल्प आणायचे असतील तर युती हा एकमेव पर्याय आहे. आणि त्यातूनच ज्यांना जर नसेल तो पर्याय मान्य तर त्यांनी किमान बाबा नाही आम्हाला युती करायची, आपण खेळाडू वृत्तीने खेळू, सांगावं मला, निवडणुकीला आपण खेळाडू वृत्तीने सामोरे जाऊ, पण राज्यातनं काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडनं आम्ही हे प्रकल्प आणतोय, तुम्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे हे प्रकल्प तालुक्यात आणा किंवा एवढा निधी आणा, हे तर चर्चा करा. तुमचा उद्देश काय? एक तर विकास कामं, निधी, प्रकल्प किंवा मागचे प्रलंबित प्रश्न यावरती चर्चा करायची नाही, हा कुठला विषय घ्यायचा नाही. मग तुमचा नक्की साध्य करायचं काय की ज्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या सुनील शेळकेचं काम केलं त्याला टार्गेट करायचं आणि युतीतलंच राहायचं, युतीचा धर्म आहे म्हणून सांगायचं आणि युतीतल्याच नेत्यांवरती बदनामीचे शिंतोडे मारायचे, यांनी होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पुढचे चार वर्ष तरी ही संधी आपल्याला, खूप चांगला निधी आणू आपण, अजून खूप चांगले प्रकल्प आणू. पाच वर्षानंतर ना काय परत वाफाडे काढायचे काढा ना, आज का काढत बसता? ठीक आहे, बघूया आता काय होतं कळ.